सगळ्या कार्यक्रम आटपण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या कार्यक्रमासाठी मान्यवर मंडळी जी उपस्थित आहे त्यामध्ये प्रतीक्षा शेलार मॅडम, सेक्रेटरी युवा सेना, यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. त्याचबरोबर तृप्ती मांढरे शाखाधिकारी त्यांनी स्टेजवर यावं. किसन सावंत सर, मुंबई युनिव्हर्सिटी सदस्य, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. त्याचबरोबर शाखा क्रमांक दोनशे चौदाचे उपशाखा प्रमुख सचिनजी राऊत साहेब या सर्वांना विनंती करतो त्यांनी स्टेजवरती यावं. त्या प्रेक्षकांच्या माध्यमामध्ये अनेक अशा मान्यवर, अनेक असे कलाकार उपस्थित असतील नसतील त्यांची नावं करतोय. जे जे असतील त्यांनी कृपया स्टेजवर त्यांची कृपा करावी. राजेंद्र भुवड माऊली, वसंत मोरे साहेब, सुदर्शन जाधवजी, महेंद्र शिगवण, सचिनजी धुमक, दीपक कारकरजी, सागर डावळ, श्री अनंत गोताडजी, रमेशदादा कोकणकर, संदीपजी कानसे, अविनाश गराठे, सचिनजी कातकर, शरद आगरे, भास्कर आगरे, महेश दादा वीर, महेश डोंगरकर, पांडुरंग आलिम, प्रकाश लाड, हरीश कदम, श्री राजेश खर्डे, हरिश्चंद्र कांबळे, संदीपजी सावंत, माननीय तुषारजी पंदेरे, राजेश शिबे, दिलीपजी नामे, संजय आगिवळे, रुपेश मांडवकर, शैलेश निवाते, शाहीर राजू धावडे, चंद्रकांत कळंबाटे, चंद्रकांत मोरे, शाहीर सं शंकर गायकवाड आणि आमच्या एकता ग्रुपचे अध्यक्ष माननीय सचिनजी मोरे, शाहीर सुनील निर्मळ कळंबट. कृपया सर्व मान्य मान्यवरांनी स्टेजवरती येण्याची कृपा करावी. आजचा हा कार्यक्रम शंकर कळंबाटे परिवारातर्फे आयोजित केला असून विविध कलागुणांना वाव मिळावा आणि कोकणची संस्कृती जपावी त्यासाठी खूप अशा कलाकारांना संधी देतात आणि त्यापैकीच आपल्याला लाभलेले आजचे गायक शिवण्याजी मांडवकर मॅडम आणि सागर नावले ह्या दोघांनी कृपया स्टेजवर येण्याची कृपा करावी. युवा शाहीर सागर नावले आणि शिवण्या मॅडम.
वेळावेळी आपण जास्त काही बोलू शकत नाही, पण आज या सर्व मान्यवरांमध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं शंकर कळंबाटे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. Raut sir, Sawant sir, Mandhare madam, Shelar madam, त्याचप्रमाणे इतर जमलेले सर्वजण, सर्वांचे खूप आभार. मी हरेश्वर कळंबाटे यांना विनंती करतो की त्यांनी किसन सावंत सरांचं स्वागत करावं शाल आणि पुष्पगुच्छ घेऊन. कुणबी विकास अध्यक्ष आनंदजी कोदारे यांनी कृपया स्टेजवरती यावं. अनावतपणे त्यांचं नाव राहून गेलंय, क्षमा सर, कृपया तुम्ही स्टेजवरती यावं. त्याचबरोबर मंगेश कळंबाटे यांना मी विनंती करतो की त्यांनी सचिनजी राऊत सरांचं शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी शंकर कळंबाटे यांना विनंती करतो की त्यांनी प्रतीक्षा शेलार मॅडम यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी जनार्दन कळंबाटे यांना विनंती करतो की त्यांनी तृप्ती मांढरे मॅडम यांचं सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी शंकर कळंबाटे यांना विनंती करतो की शाहीर सुनील निंबाळे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
नितीन नितीन तिकडे बघ, बरोबर दिसतंय ना? हा, तिरपा ना वाटत आहे, बरोबर आहे ना?
हॅलो. त्याचबरोबर शंकर कळंबाटे यांनी कोदारे साहेबांचं सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन स्वागत करावं.
त्याचबरोबर जनार्दन कळंबाटे आणि शाहीर सॉरी एकता ग्रुप अध्यक्ष सचिनजी मोरे यांचं पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन स्वागत करावं. मी हरेश्वर कळंबाटे यांना विनंती करतो की गोड गळ्याच्या गायिका शिवन्या मांडवकर यांचं पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन स्वागत करावं. आमच्या विभागातील युवा शाहीर गोड गळ्याचे गायक सागरजी नावले मंगेश कळंबाटे यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. मी शंकर कळंबाटे यांना विनंती करतो की हरिश्चंद्र कांबळे यांचं पुष्पगुच्छ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. ऋत्विक म्युझिक प्रस्तुत आजचा हा कार्यक्रम माननीय श्री रामजी कळंबाटे यांनी आजच्या कार्यक्रमासाठी पंकज कळंबाटे म्हणजे शंकर कळंबाटे यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो किसनजी सावंत साहेबांना की शंकर कळंबाटेंना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा बहुमान करावा. वेगवेगळ्या कार्यक्रमामधून या कोकणच्या लोककलेसाठी झटणारे आमचे शंकर कळंबाटे यांचं खूप खूप स्वागत. बोलतात ना, जो करतो त्याला मान मिळतो. आजच्या कार्यक्रमाला कार्यक्रमाला उपस्थित प्रतीक्षाजी शेलार आणि तृप्ती मांढरे या दोघींनी आपले शंकर कळंबाटे यांचा छोटासा सत्कार करण्याचा घाट घातला आहे.
वेळात वेळ काढून सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत, त्यांचं खूप खूप स्वागत. असं सहकार्य कायम राहू दे. त्याचबरोबर त्याचबरोबर सचिनजी राऊत साहेब शंकर कळंबाटेचा सन्मान करतायत. कृपया शंकर कळंबाटे स्टेजवरती यावं. राऊत साहेब आपल्या सहकुटुंब सहपरिवार आले, त्यांचं खूप खूप स्वागत. आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची हजेरी असते आणि मोलाचं सहकार्य असतंय. खूप खूप धन्यवाद साहेब. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या आवडीसाठी. त्याचबरोबर प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य करणारे आमचे सुभाषजी बांबरकर साहेब यांचाही सत्कार मंगेश कळंबाटे यांच्या हस्ते होईल. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
त्याचप्रमाणे शंकर कळंबाटे यांच्या हाकेला वेळेवर धावून असणारे आपले नरेश वर्गे साहेब यांचा सत्कार शंकर कळंबाटे करतील.
वेळेअभावी जास्त काही बोलता येत नाही आहे, बोलण्यासारखं खूप आहे. मान्यवर मंडळी इथे वक्रतुंड महाकाय आणि गणेश कळंबाटे, मी शंकर कळंबाटे आणि जनार्दन कळंबाटे यांना विनंती करतो की त्यांनी आदित्य घडवले साहेब यांचा सन्मान करावा.
शंकरजी कळंबाटे पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन आदित्य गडवे साहेब यांचा सन्मान करावा. त्याचबरोबर हरेश्वर कळंबाटे यांना विनंती करतो की त्यांनी विनायक पाडवे साहेब यांचा सन्मान करावा. हरेश्वर कळंबाटे, विनायकजी पाडवे साहेब, शाखा प्रमुख विरार यांचा इथे सन्मान होत आहे. आम्ही शंकर कळंबाटे परिवारातर्फे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर वक्रतुंड फोटोग्राफी प्रत्येक कार्यक्रमासाठी फोटोग्राफीचं जे योगदान देतात त्यातमधले वक्रतुंड फोटोग्राफी यांचा सन्मान करतील शंकर कळंबाटे. मी जनार्दन कळंबाटे यांना विनंती करतो की त्यांनी दिनेश कळंबाटेचा सन्मान करावा. छोट्या भावाच्या पाठीवरती शाबासकीची थाप देणारे दिनेशजी कळंबाटे यांचा सन्मान करतील जनार्दन कळंबाटे. थोडा व्यत्यय येतोय रसिको, माफ करा. धन्यवाद. पुढील कार्यक्रम लवकरात लवकर चालू होईल. याच्याबरोबर.